मागच्या भागात आपण पाहिले की तन्वी शालिनीताईंना त्यांच्या भूतकाळाच्या गोष्टी विचारत होती. तर आता पुढे तन्वीला सत्य सांगताना शालिनीताई भूतकाळाच्या आठवणीत हरवून गेल्या. फ्लॅशबॅक. अयांशचे वडील सुबोधराव यांचे वडील रवींद्रजी आज त्यांच्या पत्नी उर्मिला यांच्याशी बोलत होते. माझा एक मित्र आहे ना श्यामराव, त्याने आपल्या सुबोधसाठी आपल्या मुलीचा प्रस्ताव ठेवला आहे. मी होकार दिला आहे, पण तो नाही म्हणाला तर? उर्मिला थोडी संशयक झाली. तेव्हाच रवींद्रजींनी कडक आवाजात सांगितले, त्याच्या मांडण्याने काही फरक पडत नाही. घरातील मोठेच विवाहाचे निर्णय घेतात. हीच परंपरा आहे आपल्या घरात. उर्मिला गप्प बसली. रवींद्रजी पुन्हा बोलले, मी स्वतः त्याच्याशी बोलेन. आधी हा फोटो दाखवा जी त्यांनी पाठवला आहे. जसेच त्यांनी फोटो हातात दिला, उर्मिला यांना पाहता क्षणीच आनंद झाला. किती सुंदर आहे, पाहताच नजर तिच्यावर खिळून राहील. घरगुती कामात पारंगत आहे, चांगली सून ठरेल. तुम्ही निर्धास्त राहा आणि हो, माझा निर्णय मी बदलणार नाही. रवींद्रजींनी ठामपणे सांगितले आणि निघून गेले. फोटो पाहताच उर्मिला हळूच पुटपुटली, फक्त सुबोधला आवडली पाहिजे. सुबोध व्यवसायात बऱ्याच गडबडीत होता. वडिलांनी ही गोष्ट सांगितल्यावर त्याला ताबडतोब होकार द्यावा असं वाटलं नाही, पण त्यांना माहीत होतं की वडिलांच्या आज्ञेच्या विरुद्ध जाणं त्यांच्या स्वभावात नव्हतं. रात्री खोलीत प्रवेश करताच पलंगावर बसलेल्या आईला पाहून तो थोडासा थांबला. आई, बाबांनी सांगितलंय, मी मान्य करतो. उर्मिला उठून म्हणाली. पलंगावर फोटो ठेवला आहे. आणि ती निघून गेली. सुबोधने फोटो उचलला. गहुवर्णी रंग, लांबट चेहरा, ओठांवर खुललेले मंदस्मित, केशरी रंगाच्या सोनेरी काठाच्या साडीमध्ये अतिशय मोहक दिसणारी ती. मागे वळून तो म्हणाला, आई, बाबांना होकार द्या. उर्मिला थांबून हसली आणि म्हणाली, शालिनी नाव आहे तिचं. ही पहिलीच वेळ होती जेव्हा सुबोधने स्वतःहून कोणत्या तरी विवाह प्रस्तावाला होकार दिला. यापूर्वी दोन वेळा वडिलांनी नकार दिला होता, मात्र यावेळी त्याने होकार दिला आणि रवींद्रजींनी लगेच शामराव यांच्याशी बोलून लग्न ठरवले. शामराव यांचं घर आनंदात होतं. त्यांच्या एकुलत्या एक मुलीचं लग्न ठरत होतं. त्यांच्या पत्नी कामिनी यांनी ही बातमी शालिनीला सांगितली, पण ती स्तब्धच राहिली. पित्याचा निर्णय अंतिम असेल हे तिला माहीत होतं. मनात ज्या व्यक्तीवर प्रेम होतं त्याच्याबद्दल तिने एकदा आईशी बोलण्याचा प्रयत्न केला. कामिनीबाईंनी पटकन दरवाजा लावला आणि हळू आवाजात म्हणाल्या, वेड्या मुली, तुझ्या वडिलांना हे कळालं तर ते सर्व नष्ट करून टाकतील. सुबोधशी तुझं लग्न ठरलंय, आता गप्प बस आणि तयार हो. आईचे शब्द ऐकून शालिनी पूर्णपणे शांत झाली. तिचे वडील अत्यंत कडक स्वभावाचे होते, पारंपरिक विचारांचे होते. प्रेमविवाह त्यांच्यासाठी अजिबात मान्य नव्हता. त्यांच्या एका मुलीचं लग्न योग्य कुटुंबात व्हावं हेच त्यांचं ध्येय होतं. त्यांनी रवींद्रजींशी चर्चा करून निर्णय घेतला होता आणि तिकडूनही होकार आला होता. त्यामुळे नकार देण्याचा प्रश्नच नव्हता. सुबोधच्या कुटुंबाशी भेटून त्याच्या आई-वडिलांशी संवाद साधून शालिनीनेही आनंदाने होकार दिला. हळूहळू दोघेही या नात्यात समरस होत गेले. लग्नाची तयारी सुरू झाली. सर्व विधी पार पाडून विवाह संपन्न झाला. वडिलांच्या मनात भावना असूनही निरोपाच्या वेळी त्यांचा वागण्याचा तितकासा उघडपणा नव्हता.
सासरच्या घरात मोठ्या आनंदाने नववधूचं स्वागत झालं. कुटुंबासाठी हे पहिलं मोठं लग्न होतं, त्यामुळे घरातली सगळी मंडळी उपस्थित होती. रवींद्रजी जरी कठोर स्वभावाचे असले तरी मुलगी नसल्याने त्यांचं शालिनीवर विशेष प्रेम होतं. हळूहळू आठवडाभराने पाहुण्यांची लगबग कमी झाली. शालिनी आता सुबोधला समजू लागली होती, पण कधीकधी त्याचा राग तिला आतून घाबरवून टाकायचा. एक दिवस सकाळी सुबोधजींसाठी चहा घेऊन एक नोकर आला. सुबोधजींनी चहाचा एक घोट घेताच कप जोरात जमिनीवर आपटला आणि रागाने ओरडले, उकडलेलं गरम पाणी आणायची काही गरज नव्हती. बाथरूममधून अंघोळ करून बाहेर आलेल्या शालिनीजी घाबरून थरथरू लागल्या. नोकराने वाकून कपाचे तुकडे उचलले आणि म्हणाला, साहेब नवीन चहा घेऊन येतो. शालिनीजींनी सुबोधजींच्या समोर असलेल्या फायलींकडे पाहिले आणि लगेच खोलीतून बाहेर पडल्या. त्या स्वयंपाकघरात आल्या आणि काही वेळाने स्वतः हाताने चहा करून पुन्हा खोलीत गेल्या. त्यांनी कप पुढे करत म्हणाल्या, आ च चहा. त्यांचा आवाज ऐकून सुबोधजींनी वर पाहिले. शालिनीजींचा चेहरा भीतीने झुकलेला होता. चहाचा कप घेत सुबोधजी म्हणाले, तुम्ही इतक्या का घाबरताय? पण त्या काही बोलल्या नाहीत. पण त्यांनी प्रेमाने हसत म्हटलं, शालू. हे ऐकताच शालिनीजींच्या नजरा त्यांच्याकडे वळल्या आणि लगेचच त्यांनी मान खाली घातली. सुबोधजींनी एक घोट घेताच त्यांच्या चेहऱ्यावर समाधान उमटले. म्हणजे काही दिवसांपासून चहा तुम्हीच बनवत होतात. हे ऐकून त्या घाबरत म्हणाल्या, जी आ आज थोडा उशीर झाला. काही हरकत नाही, पण आता रोज तुम्हीच बनवाल बरं का? असं म्हणत त्यांनी चहा संपवला. शालिनीजींनी मान हलवली. कप उचलायला गेल्या तेव्हा सुबोधजींनी त्यांचा हात अलगद धरला आणि त्यांच्या बोटात सुंदर हिऱ्याची अंगठी घातली. शालिनीजींचा चेहरा लाजेने लाल झाला. हलक्या हाताने त्यांचा हात आपल्या ओठांना टेकवत सुबोधजी मंद हसले आणि म्हणाले, शालू, तुम्ही मला घाबरू नका. त्यांच्या स्पर्शाने शालिनीजींच्या मनात एक वेगळाच गोड आनंद दाटून आला. त्या हळूच पळत खोलीतून बाहेर गेल्या आणि सुबोधजी त्यांना हसत पाहत राहिले. लग्नानंतर पहिल्या काही दिवसात सुबोधजींच्या रागट स्वभावामुळे शालिनीजी खूप घाबरत असायच्या. परत माहेराला गेल्यावर त्यांनी वडिलांना सांगितलं होतं की त्या परत जायला तयार नाहीत. पण शामरावजींनी समाजातील प्रतिष्ठेचं कारण देत आणि विवाहबंधनाच्या पवित्रतेचं महत्त्व समजावून सांगत त्यांना परत पाठवलं. शालिनीजी परत आल्या, पण त्या नेहमी घाबरून राहत. रवींद्रजी आणि उर्मिलाजींनी त्यांना प्रेमाने समजावले. त्यांच्या धीर अतुलनेही त्यांना खूप मान दिला. काही आठवड्यातच त्यांना घरात थोडं स्थिर वाटू लागलं. पण आज सुबोधजींच्या प्रेमळ वागणुकीमुळे त्यांच्या मनात वेगळाच आनंद होता. त्या संध्याकाळी जेवणाची थाळी घेऊन त्या खोलीत आल्या. सुबोधजी कपडे बदलत होते. त्यांनी विचारलं, मी जेवण आणू की तुम्ही बाहेर येणार?
घेऊन या, असं शांतपणे उत्तर देत ते त्यांच्या कामात मग्न झाले. हा बदल पाहून शालिनीजी थोड्या आनंदित झाल्या. जेवण वाढून त्यांनी पाणी दिलं. पहिला कास घेताच सुबोधजींनी नजर वर केली आणि त्यांचा हात धरत त्यांना जवळ बसवलं. न राहवून त्यांनी शालिनीजींच्या तोंडाजवळ घास नेला. त्या लाजल्या, पण त्यांनी हळूच तो घास घेतला. शालू, सुबोधजींनी प्रेमाने तिचं नाव घेतलं. हे ऐकून शालिनीजींच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. याआधी सर्वजण त्यांना फक्त शालिनी म्हणायचे, पण त्यांच्या तोंडून शालू ऐकून त्यांना खूप आनंद झाला. रात्री सुबोधजींनी काम संपवलं आणि त्यांच्या नजरा पलंगावर झोपलेल्या शालिनीजींकडे गेल्या. त्या शांत झोपल्या होत्या. हळूच त्यांच्याजवळ जाऊ लागले तेव्हाच त्यांच्या पावलांचा आवाज ऐकून शालिनीजी दचकून उठल्या. सुबोधजींना आश्चर्य वाटलं. त्या हळूच नजर खाली झुकवून बसल्या. सुबोधजी खोल श्वास घेत म्हणाले, तुम्ही एवढं का घाबरता? मी तुमच्यावर कधी रागावलो का? शालिनीजी ओशाळून म्हणाल्या, बाबांसारखाच तुमचाही स्वभाव आहे. मला त्यांचाही खूप राग वाटतो. तुमचं काय माहीत? हे ऐकून सुबोधजी मनापासून हसले. त्यांना जाणवलं की त्यांच्या वागण्यामुळे शालिनीजी इतक्या घाबरत होत्या. त्यांनी हळूच तिचा चेहरा हातात घेतला आणि प्रेमाने तिच्या कपाळावर हलकासा स्पर्श केला. मी सुद्धा तुमच्यावर खूप प्रेम करतो आणि तुमच्यावर कधीच रागावणार नाही, असं म्हणत त्यांनी तिच्या डोळ्यात पाहिलं. त्या रात्री पहिल्यांदाच शालिनीजींनी सुबोधजींच्या डोळ्यात प्रेम पाहिलं आणि त्यांचं मन निखळ आनंदाने भरून आलं. त्यांच्या बोलण्याने ती लाजून गेली. पक्क ना? आणि बाकी सगळ्यांवरही असं रागावू नका. तुम्ही चांगले आहात, पण सगळ्यांना तुमचं भय वाटतं. अतुल तर बाबूजींपेक्षाही तुम्हाला जास्त घाबरतो, शालिनीजी सहजपणे म्हणाल्या, पण लगेच जाणवलं आणि गप्प झाल्या. मी प्रयत्न करेन. त्यांच्या या तीन शब्दांनीच ती आनंदाने त्यांच्या मिठीत शिरली. लग्नाबद्दल तिच्या मनात थोडी शंका होती, पण सुबोधजीसारखा जोडीदार मिळाल्यामुळे ती खूप आनंदी झाली होती. दोघांमधलं नातं सुंदर होतं, जे अयांशच्या जन्मानंतर आणखी खोल होत गेले. शालिनीजी बोलता बोलता थांबल्या. त्या दिवसांचे क्षण आठवताच त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तन्वी हे सर्व ऐकून हसली, पण तिला अजूनही यावर विश्वास बसत नव्हता की सुबोधजी शालिनीजींवर एवढं प्रेम करत असतील. तिने पाहिलं, हसताना शालिनीजींच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले होते. आई, तन्वीने हळूच त्यांच्या खांद्यावर हात ठेवला तेव्हा त्या हसून म्हणाल्या, हो ग, असे होते ते, खूप वेगळे. सगळ्यांवर रागवत, पण माझ्यासाठी वेगळेच होते. आईंनी सांगितलं होतं की माझा फोटो पाहून त्यांनी लग्नासाठी होकार दिला. मी खूप घाबरायचे, पण हळूहळू ते बदलायला लागले. आई, बाबूजी, अतुल सगळ्यांसोबत आमचं खूप सुंदर कुटुंब होतं. अयांशवर तर खूप जीव लावायचे, खूप. माझ्यानंतर पहिल्यांदा कोणावर एवढा जीव होता तर तो अयांशच. एवढं की त्याला रडताना पाहिलं तरी त्याला उचलून शांत करायचे, नाहीतर त्यांना आवाज अजिबात सहन होत नव्हता.
आई, मग असं काय झालं? जर सगळं इतकं चांगलं होतं तर बिघडलं कसं? अयांश म्हणाला की त्याने त्यांना तुमच्यावर हात उचलताना पाहिलं. त्यांनी तर वचन दिलं होतं ना की ते तुमच्यावर कधीही रागावणार नाहीत. तन्वीच्या प्रश्नांवर त्या शांत झाल्या. हे जीवनातील ते क्षण होते जे आजपर्यंत कुणासमोर उलगडले नव्हते. त्या विचारात गढल्या. डोळ्यात पाणी जमा झालं. आसव पुसत त्या म्हणाल्या, बेटा, रात्री खूप उशीर झाला. बघ घड्याळ, अकरा वाजले. त्यांनी तिच्या हातातील घड्याळाकडे इशारा केला तर तन्वी म्हणाली, काही नाही, उशीर होऊ द्या. पूर्ण रात्र आहे ना, तुम्ही सांगा, मला समजून घ्यायचंय. तू तू ना तुला तेही सांगितलं जे आजवर आईलाही सांगितलं नव्हतं. शालिनीजींच्या बोलण्यावर तन्वीने हसत डोळे मिचकावत म्हटलं, मग तुम्ही मला तुमची बी एफ एफ समजा. तिच्या या बोलण्यावर त्या हसल्या. तन्वीने त्यांचा हात हातात घेत पुन्हा एकदा म्हटलं, आई म्हणते मी तुम्हाला आणि खरंच मानते, मग तुम्हीही मला मुलगीच समजा ना. हो ग, तू माझी मुलगीच आहेस. त्यांनी तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि पुन्हा भूतकाळाच्या आठवणीत रमल्या. फ्लॅशबॅक. अयांशच्या जन्मानंतरही सुबोधजींमध्ये तो बदल स्पष्ट जाणवत होता. आपल्या बायकोसोबत आणि मुलासोबत ते खूपच मृदू स्वभावाचे झाले होते. मात्र अधूनमधून कुणावर तरी त्यांचा राग उसरायचाच. शालिनीजी खूप आनंदात होत्या. त्यांचं जीवन आता स्वप्नासारखं सुंदर होतं. सासरचं कुटुंब प्रेमळ होतं. त्यात पतीही साथ देत असल्याने त्या खूप समाधानी होत्या. ही खुशी तेव्हा आणखी वाढली जेव्हा त्यांना समजलं की त्या पुन्हा आई होणार आहेत. उर्मिला आई त्यांची विशेष काळजी घेत होत्या. बापूजी त्यांच्याशी खूप प्रेमाने वागत, तर अतुल कॉलेजमधून आल्यावर कायम अयांश भोवतीच घुटमळत असे. सिंहसदनमध्ये त्या काळात फक्त आनंदच आनंद होता. एक रात्री शालिनीजी अयांशला झोपवून बसल्या होत्या. सुबोधजी घरी आले तर त्यांना पाहताच त्या त्यांची वाट पाहत असल्याचं कळलं. नाराज होत ते म्हणाले, तुम्ही अजून जागे आहात? हो, तुमच्याच वाटेवर. जेवण वाढू का? त्यांच्या प्रश्नावर सुबोधजींनी मान हलवली. शालू, सांगितलं होतं ना की मी जेवून घेईन. तुम्ही माझी वाट बघू नका. चला झोपा आता. त्यांनी जवळ येऊन शालिनीजींना अलगद पलंगावर झोपवलं आणि हळूच त्यांच्या कपाळावर ओठ टेकवत डोळ्यांवर हात ठेवला. हसून शालिनीजींनी डोळे मिटले. दुसऱ्या बाजूला जाऊन सुबोधजी झोपलेल्या अयांशकडे पाहू लागले. ते छोटासा गोजीरवाणा चेहरा, दोन वर्षांचा झाला होता तो. अगदी निष्पाप. आईच्या साडीचा कोपरा घट्ट पकडून शांत झोपला होता. त्यांना पाहून सुबोधजी गालात हसले. पुढे झुकून त्यांनी त्यांच्या गालाचा गोड मुका घेतला आणि स्वतःशीच बोलले, लाडसाहेब आईचे लाडके आहेत. पप्पांचं प्रेम दिसतच नाही. झोपेतच अयांशने हात हलवला. त्यावर सुबोधजी हसत राहिले. रेयांशच्या जन्मानंतरही घरभर आनंद होता. अयांश आणि लहानसा रेयांश यांच्यामध्ये शालिनीजी गुंतल्या असायच्या, पण त्या स्वतः फार थकू नयेत याची काळजी उर्मिलाही घेत होत्या.
खूप शांतपणे जीवन पुढे जात होतं. सुबोधजींचं दोन्ही मुलांवर असलेलं प्रेम पाहून घरातील सगळे आनंदी होते. त्यांचा रागही काही प्रमाणात कमी होत चालला होता. आपली पूर्वीची विचारसरणी बाजूला ठेवून ते शालिनीजींचा प्रत्येक गोष्टीत साथ देत होते. आता शालिनीजींनाही त्यांच्या माहेराहून या घरात जास्त मोकळेपणा वाटत होता, कारण शामरावजींनी आपल्या एकुलत्या एक मुलीवर काही निर्बंध लावले होते. त्यांच्यासाठी मुलीच्या जन्मासोबतच कुटुंबाची प्रतिष्ठा, सन्मान आणि बदनामीही जोडली जात होती. मात्र या घरात आल्यावर त्यांनी रवींद्रजी आणि सुबोधजी या दोघांचाही आपल्यावरील मृदू स्वभाव पाहिला होता. वेळ जसा जसा पुढे जात होता तसतशी घरातील आनंदही वाढत चालला होता. अयांश अडीच वर्षांचा झाला होता. तो आपल्या छोट्या भावाकडे निरागसपणे पाहून त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करायचा, पण तो काहीही न बोलल्याने तो चिडून गाल फुगवायचा. त्या दिवशीही तो बिछाण्याच्या एका कोपऱ्यात बसून तसाच रुसून बसला होता. शालिनीजी त्याला समजावत होत्या, अयांश बेटा, अजून तो लहान आहे ना, तो अजून कसं बोलेल? आई, तो कधीच नाही बोलेल. हं, मी त्याचा मोठा भाऊ आहे ना, तरीही तो माझं ऐकत नाही, अयांशने आपल्या गोड आवाजात निरागसपणे म्हटलं. त्याच्या या बोलण्यावर शालिनीजी हसू लागल्या आणि ते पाहून तो अजूनच चिडला. शालू, ही काय बोलण्याची पद्धत आहे? तुम्ही त्याला चिडवू नका, सुबोधजींनी थोडंसं नाराजीने म्हटलं आणि मग अयांशजवळ जाऊन त्याला उचलून घेतलं. एक दिवस सुबोधजी काही कामासाठी बाहेर गेले होते. जवळपास दहा दिवसांनी ते घरी परत आले. त्यांनी सर्व कामांची माहिती रवींद्रजींना दिली आणि मग आपल्या खोलीत गेले. दुसऱ्या दिवशी त्यांचा एक नवीन गुंतवणूकदार दिवेशजी त्यांना भेटण्यासाठी आला. रवींद्रजींच्या पायाला काही त्रास असल्याने सुबोधजींनी ही मीटिंग घरीच ठेवली होती. बाबा, हे आहेत दिवेशजी, असं म्हणत सुबोधजींनी त्यांची ओळख करून दिली. त्यानंतर ते दोघं कामाच्या चर्चेत गुंग झाले. नोकरांनी चहा नाश्ता आणून समोर ठेवला. काम आटोपून दिवेशजी बाहेर पडले. जाताना त्यांची नजर लॉनमध्ये गेली, जिथे शालिनीजी रेयांशला हातात घेऊन फिरत होत्या. त्यांना पाहताच त्यांच्या तोंडून आपसुकच एक शब्द बाहेर पडला, शालू. तो आवाज ऐकून शालिनीजींना एक विचित्र अस्वस्थता जाणवली. त्या ताबडतोब मागे वळल्या आणि समोर दिवेशजींना पाहून चमकल्या. द दिवेश? त्यांचा आवाज थरथरत होता. दिवेशजी थोडे पुढे सरकले आणि म्हणाले, हां, म्हणजे पुढे निघून गेलीस. इतक्या वर्षांनी वाटलं नव्हतं की पुन्हा भेटू, पण जग फार लहान आहे. अ अरे तू इथे काय करत आहेस? बघ, ती सगळी जुनी गोष्ट आहे. आवड आणि प्रेम वेगळं असतं. असो, मी आनंदी आहे. तू लग्न केलं का? शालिनीजींनी थोड्या घाबरलेल्या सुरात विचारलं. त्यावर तो हसला आणि म्हणाला, होय, एक मुलगी आहे.
मी निघते. कोणी पाहिलं तर चुकीचा अर्थ काढेल. शालिनीजींच्या चेहऱ्यावर आलेली अस्वस्थता पाहून दिवेशजी शांत हसले आणि म्हणाले, बरोबर बोललीस. आवड आणि प्रेम यात खूप फरक असतो. ज्यांना एकत्र राहायचं असतं तेच एकत्र राहतात. ठीक आहे, मी निघतो. तो तिथून निघून गेला, पण दाराच्या मागे उभ्या असलेल्या सुबोधजींच्या डोळ्यात मात्र प्रचंड संताप होता. त्या रात्री सुबोधजी उशिरा घरी आले. दोन्ही मुलांना झोपवून त्यांची वाट पाहत असलेल्या शालिनीजींच्या डोळ्यांवर झोपेचं सावट पडलं होतं. त्यांचे डोळे वारंवार मिटत होते, पण जसं त्यांचं लक्ष सुबोधजींवर गेलं तसं त्या लगेच उठून त्यांच्याजवळ गेल्या आणि म्हणाल्या, इतका उशीर का झाला? कालच तर परत आला आहात आणि अजून काय काय लपवून ठेवलं आहेस? सुबोधजींनी थेट प्रश्न विचारला. काय? तुम्हाला काय म्हणायचं आहे? त्या गोंधळून गेल्या. काय म्हणायचं आहे? अरे वा, तर मला पण जरा सांग ना, आवड आणि प्रेम यातला फरक काय असतो? हे ऐकताच शालिनीजींचा श्वास अडखडला. त्यांना समजलं की सुबोधजींनी त्यांचं आणि दिवेशजींचं बोलणं ऐकलं आहे. मग मी मी सांगणारच होते. तो तो फक्त एक मित्र. त्या तुटक शब्दात काहीतरी स्पष्ट करू पाहत होत्या, पण सुबोधजींचा संताप काही कमी होईना. सांगणार होतीस? खोटं. मला खोट्या गोष्टींचा तिटकारा आहे. चार पाच वर्ष झालीत आणि आता सांगणार होतीस का? त्यांच्या रागात इतकी तीव्रता होती की शालिनीजी भीतीने थरथर कापू लागल्या. तेवढ्यात अयांश डोळे चोळत उठला आणि ते पाहताच सुबोधजी शांत झाले. त्या रात्रीनंतर सुबोधजींच्या वागण्यात एक वेगळाच ताण दिसू लागला. त्यांच्या स्वभावातील ती नाराजी अजूनही मर्यादित होती, पण आता ती केवळ शालिनीजींसमोरच उघड होत होती. त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देणेही त्यांनी टाळले, त्यामुळे काही बोलू शकत नव्हत्या. आज शालिनीजी सुबोधजींसाठी डबा घेऊन त्यांच्या ऑफिसमध्ये आल्या. त्यांनी कॅबिनमध्ये जाऊन फूड बास्केट ठेवले. सुबोधजी फाईलमध्ये नजर लावून काहीतरी पाहत होते. त्यांना जाणवले की शालिनीजी आले आहेत, पण त्यांनी काही प्रतिक्रिया दिली नाही. जेवण वाढू का? त्यांनी विचारले, पण सुबोधजींनी काही उत्तर दिले नाही. शालिनीजी शांतपणे एका सोफ्यावर बसल्या आणि जेवण वाढू लागल्या. सुबोधजी जेवायला बसले. त्यांच्याकडे बघतच शालिनीजी म्हणाल्या, तुम्ही चुकीचं समजताय, तसं काही नाही. मनात काही होतंच कदाचित, पण तुमच्यासोबत लग्नाचा निर्णय घेतल्यानंतर ते सगळं मागे टाकलं होतं. सिंदूर लावताच माझी निष्ठा फक्त तुमच्यासाठी असेल हे मी ठरवलं होतं. सुबोधजी काही बोलले नाहीत. त्यांच्या जेवणानंतर शालिनीजी तिथून निघून गेल्या. डोळ्यात येणारे अश्रू पुसत त्या पार्किंगमध्ये आल्या. तेव्हाच समोरून कारमधून उतरलेल्या दिवेशजींनी त्यांच्याकडे पाहून विचारलं, शालू काय झालं? शालिनीजींनी त्यांना दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण ते पुन्हा म्हणाले, शालू सांग ना प्लीज, तुम्ही यात पडू नका. शालिनीजींनी कठोर आवाजात सांगितलं आणि काहीतरी आठवल्यासारखं वाटताच त्या पुन्हा सुबोधजींच्या कॅबिनमध्ये गेल्या.
तिथेच दिवेशजींना काहीतरी समजलं, पण त्यांनी लक्ष न देता ते थेट रवींद्रजींना भेटण्यासाठी गेले. एका शंकेनंतर मनात अनेक प्रश्न निर्माण होतात आणि सध्या सुबोधजींसोबत तेच घडत होतं. शालिनीजी कितीही समजावण्याचा प्रयत्न करत होत्या, पण सुबोधजी ऐकायलाच तयार नव्हते. त्या दिवशी उर्मिलाजी आणि रवींद्रजी दोन्ही मुलांना घेऊन शहराबाहेर एका मंदिरात गेले होते. शालिनीजींनी स्वतःच विचार केला, ते येतीलच आता, अजून एकदा प्रयत्न करते समजावण्याचा, हे ठरवून त्या दरवाजाच्या दिशेने निघाल्या. तेव्हाच तिथे दिवेश दिसले. तो काही कागदपत्रे रवींद्रजींना देण्यासाठी आला होता, पण घरात त्यावेळी कोणीच नव्हते. शालिनीजींनी त्याला आत येण्यास सांगितले. तो हॉलमध्ये एका सोफ्यावर बसला. कागदपत्रे पाहून त्यांनी नोकरांना चहा आणायला सांगितले. दिवेशजींना जाणवत होतं की त्या काहीशा अस्वस्थ आहेत. शालू, काय झालं सांग ना, त्याने पुन्हा विचारलं. काही नाही, त्यांनी पुन्हा टाळलं. त्यांनी दिवेशजींना चहा दिला आणि दूर जाऊन विचारात गढून गेल्या. तेवढ्यात असावधानतेत त्यांच्या हातावर गरम चहा सांडला आणि कप जमिनीवर पडला. हे पाहून दिवेशजी घाबरले. ते लगेच उठले आणि त्यांचा हात पाहू लागले. बर्फ मागवून त्यांनी तिच्या हातावर लावला आणि आपला रुमाल काढून हात पुसू लागले. तेव्हाच अचानक कोणीतरी त्यांना मागून जोरात धरलं. जेव्हा त्यांनी वळून पाहिलं तेव्हा समोर रागाने लालबुंद झालेले सुबोधजी उभे होते. सुबोधजींनी संतापाने एक जोरदार थप्पड दिवेशजींना मारली. शालिनीजींनी भीतीने डोळे मिटून घेतले. दिवेशजींनी सफाई देण्याचा प्रयत्न केला. सुबोध, तू चुकीचं समजतो आहेस. त्याआधीच सुबोधजी मोठ्या आवाजात बोलले, निघून जा इथून आणि पुन्हा माझ्या घराजवळ दिसलास तर मी काय करेन याचा अंदाजही लावू शकत नाहीस. त्यामुळे दोघांमध्ये वाद वाढला आणि हळूहळू दोघे हात घाईवर आले. शालिनीजींनी घाबरून दिवेशजींना जाण्यास सांगितले. त्या बोलताच दिवेशजी निघून गेले, पण सुबोधजींच्या मनात ही गोष्ट पुन्हा खोलवर बसली. ते गेल्यावर शालिनीजी सुबोधजींच्या जवळ आल्या. तुम्ही चुकीचं समजताय, तो फक्त. त्याआधीच एक जोरदार थप्पड त्यांच्या गालावर उमटले. सुबोधजींच्या डोळ्यात राग आणखी वाढला होता आणि शालिनीजींच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. एका सत्याला लपवण्यासाठी हजारो खोटं बोलता येतं, पण माझ्या मनात तुमच्यासाठी असलेला विश्वास आता गडगडला आहे. शालू, मी तुम्हाला खूप मोकळीक दिली, म्हणूनच आज हा दिवस बघावा लागतोय. तुमचे वडील बरोबरच होते. बाई जितकी मर्यादेत राहील तितकाच घराचा सन्मान राहतो. आज तुम्ही मला माझ्या चुकांची जाणीव करून दिलीत. तुमच्या वागणुकीत माझ्या घराचा सन्मान गुंतला आहे. ज्या स्त्रीचं चारित्र्यच शुद्ध नाही तिच्यासोबत राहणं अशक्य आहे माझ्यासाठी. शालिनीजींना त्यांचे शब्द खोलवर बोचले. त्याआधीच त्यांनी थट्टेच्या स्वरात हसत विचारले, मला सोडून जाणार? त्या प्रेमीबरोबर पडून जाणार? तुम्ही मला भ्रमात ठेवलं, आता मीही तुमचं संपूर्ण आयुष्य भ्रमात ठेवीन. खूप आनंद घेतला खोटं बोलून, आता शिक्षा भोगायची वेळ आली आहे.
इतकं बोलून सुबोधजींनी संतापाने तिचा चेहरा घट्ट धरला आणि बोलले, पत्नी फक्त नावालाच राहिले आहात तुम्ही. आता हे नातं फक्त एक तडजोड आहे. शालिनीजींच्या डोळ्यांतून अश्रू धावू लागले. त्यांना रागाची खूप भीती होती त्यांच्या वडिलांच्या वागण्यामुळे. त्या काही बोलू शकल्या नाहीत आणि सुबोधजींनी त्यांना काही बोलण्याची संधीही दिली नाही. तेव्हाच दरवाजाजवळ उभे असलेल्या रवींद्रजींनी हे सर्व पाहिलं. त्यांच्या छातीत अचानक वेदना उठली. शालिनीजी घाबरून धावत गेल्या आणि रेयांशला त्यांच्या हातातून घेतलं. सुबोधजींनी लगेच वडिलांना सांभाळलं. उर्मिलाजी अयांशला घेऊन आल्या आणि समोरचं दृश्य पाहून हादरून गेल्या. शालिनीजींच्या डोळ्यातून न थांबणारे अश्रू वाहत होते आणि तन्वी मोठ्या आवाजात बोलली, म्हणून दादाजी आपल्यात नाहीत. शालिनीजीने होकार दिला आणि म्हणाली, म्हणूनच. त्यांचा राग हळूहळू तिरस्कारात बदलू लागला. पण आई, यात तुमची काही चूक नाही. तन्वीने डोळ्यात पाणी आणून म्हणताच शालिनीजी म्हणाल्या, चूक होती माझी. त्यांना सत्य न सांगूनही मी चुकीची ठरले. त्या दिवशी दिवेशला घरी सर्वांच्या गैरहजेरीत आत बोलावूनही मी चुकीची ठरले. बाळा, कदाचित तुला याची कल्पना नसेल, पण मी पूर्णपणे जाणून होते की एका स्त्रीसाठी समाजात आणि तिच्या घरात एक ठराविक मर्यादा असते. जर तिच्यासोबत कोणी पुरुष दिसला तर लोक लगेच वाईट अर्थ काढतात. हे जाणूनही मी चूक केली. बाबाही असेच होते. सर्व काही समजूनही मी चुकीचे केले. आता त्यांचा राग संपणार नाही आणि ही लग्नगाठ कदाचित शेवटच्या श्वासासोबतच सुटेल. तन्वीने पटकन तिच्या तोंडावर हात ठेवला. आई, चूक तुमची नाही. तुम्ही चुकीच्या विचारांनी स्वतःला दोषी ठरवत आहात. त्यांना तुमच्या चारित्र्यावर संशय आहे ही त्यांची चूक आहे. त्यांचा राग त्यांच्या अहंकारामुळे आहे की तुम्ही त्यांना काहीच सांगितले नाही किंवा की त्यांच्या आधी तुम्ही कोणाला तरी पसंत करत होत्या. जर घराची प्रतिष्ठा राखायची असेल तर आजही ते तुम्हाला शालू या नावाने संबोधले नसते. तन्वीच्या या शब्दांनी शालिनीजींच्या डोळ्यात अश्रू आले. तन्वीने तिच्या डोळ्यांतील पाणी पुसून हलकंसं हसत म्हटलं, आई, तुम्ही शांत बसलात म्हणूनच त्यांना वाटलं की त्यांना काही बोलण्याचा हक्क आहे. राग त्यांनाही येतो, मग तुम्हाला का नाही? त्यांच्या स्वभावाचा बदला घेण्यासाठी कधीतरी अन्नात मीठ जास्त टाका, कधी तिखट वाढा, बघा कसे बदलतात. अगं वेडी आहेस का? शालिनीजी म्हणणार इतक्यात तन्वी म्हणाली, आई, तुम्हाला ते चांगले माणूस वाटतात, पण त्यांच्या मनातील कटुता माझ्या दृष्टीने सहज निघून जाणारी नाही. शालिनीजी काहीच बोलल्या नाहीत. हलकासा प्रकाश झळकत होता. संपूर्ण रात्र विचार करतच गेली. त्यांनी तन्वीला झोपायला सांगितले, पण तन्वी तिच्या मांडीवर डोकं ठेवून म्हणाली, मला झोपायचं नाही. शालिनीजी तिचे केस कुरवाळत म्हणाल्या, एक गोष्ट सांगू का बाळा?
आई, तुम्हाला विचारायची काय गरज आहे? तन्वीने थोडासा राग दाखवला. शालिनीजी हसत तिचे केस कुरवाळत म्हणाल्या, जे काही करशील विचारपूर्वक निर्णय घे. मी तुझ्या प्रत्येक निर्णयामध्ये तुझ्यासोबत आहे. तन्वी काही बोलणार होती पण अयांशचा विचार मनात येताच ती उठली आणि म्हणाली, आई तुम्ही जाऊन फ्रेश व्हा, मीही येते. बरं जा, म्हणत शालिनीजी आपल्या खोलीत निघून गेल्या. तन्वीही आपल्या खोलीत गेली. आत शिरताच तिची नजर सोफ्यावर झोपलेला अयांशवर गेली. काही वेळ ती तिथेच उभी राहून त्याच्याकडे पाहत राहिली आणि मग हळूच बाथरूमकडे वळली. थोड्या वेळाने तन्वी बाहेर आली. अयांश अजूनही झोपला होता. ती आरशासमोर उभी राहून आपले विस्कटलेले केस ठीक करू लागली. चोटी बांधत असताना तिच्या कुंकवाकडे तिचे लक्ष गेले आणि पुन्हा एकदा लग्नाच्या आठवणी तिच्या मनात उमटल्या. अयांश प्रत्येकासाठी चांगलाच होता. तिच्यासाठीही सर्व योग्यच केले होते. कुटुंबाच्या विरोधात जाऊनही तो तिच्या समर्थनासाठी उभा राहिला. मग त्याने तिला न सांगता लग्न का केले? जर एकदाच सांगितलं असतं तर कदाचित इतका त्रास झाला नसता. ती कपाटाकडे वळली आणि दुपट्टा घेऊन गळ्यात घालू लागली. तेव्हाच अयांशने तिच्याकडे बघून विचारले, तू काल रात्री खोलीत नव्हतीस? अमायरासोबत होतीस का? त्याच्या प्रश्नाने तन्वीला शालिनीजींच्या बोललेल्या शब्दांची आठवण झाली. मी आईसोबत होते. अंगणात बोलत असताना तिथेच झोप लागली. आई बरी आहे ना? अयांशच्या प्रश्नाने तन्वीने त्याच्याकडे पाहिले. तो म्हणाला, माझ्याशी काही सांगतच नाहीत. वाटलं कदाचित तुला सांगितलं असेल. एक दीर्घ श्वास घेत तन्वी पुन्हा म्हणाली, हो आई ठीक आहे. अयांश घड्याळाकडे पाहू लागला. अजून पहाटेचे पाचही वाजले नव्हते. एकदा पुन्हा तन्वी एवढ्या लवकर उठली होती. आज पुन्हा एवढ्या लवकर उठलीस? अयांशच्या प्रश्नाने तन्वी काहीच बोलली नाही. पण जेव्हा तो जवळ उभा होता तेव्हा त्याच्या डोळ्यांमध्ये तिने डोकावलं. डोळे का सुजले आहेत? झोपली नव्हतीस का? त्याच्या आवाजात तिच्याविषयीची चिंता स्पष्ट होती. काही क्षण शांत राहून तन्वी म्हणाली, तू अगदी विचित्र आहेस. दोन क्षणात झालेल्या मैत्रीवर एवढी काळजी घेतोस. असे मित्र याआधी का नाही भेटले मला? अयांश गप्प झाला. म्हणायला मैत्री होती, पण फक्त मैत्रीच तर नव्हती. तिच्याकडे पाहतच तो हसत म्हणाला, मी सिंगल पीस आहे म्हणून तुला माझ्यासारखा मित्र मिळाला नाही. त्याच्या या वाक्यावर तन्वी काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिली, पण त्याच्या हसण्याने तीही हलकसं हसली. अयांश कपाटातून कपडे काढून बाथरूममध्ये गेला, पण आपल्या नजरेचा आणि शब्दांचा परिणाम मात्र तन्वीवर सोडून गेला. ती हलकसं हसली आणि हळूच म्हणाली, तू पण ना अयांश. चेहऱ्यावर एक मंद स्मित उमटले आणि ती खोलीतून बाहेर निघून गेली. दरम्यान सुबोधजी कार्यालयात पोहोचले. आपल्या कॅबिनमध्ये बसताच बाहेरून येणाऱ्या अयांशकडे त्यांचं लक्ष गेलं. ते उठून बाहेर आले. अयांश समोरून जात होता, पण तो काही अंतरावर असलेल्या अतुलजींकडे वळून म्हणाला, काका, मला जेवढं जमलं त्या हिशोबाने मी काम सुरू केलं आहे. तुम्ही एकदा बघा. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.